नमस्कार मित्रांनो, एवढी आकर्षक लँडस्केपिंग आणि एवढे चकाचक रस्ते पाहून तुम्हाला असं वाटत असेल की आपण कुठेतरी युरोपमध्ये फिरतोय, पण मित्रांनो, हे युरोप नाही आहे. हे आहे बारामती येथील कृषी विज्ञान केंद्र. येथे AI तंत्रज्ञानाद्वारे शेतीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग केले जातात आणि AIचा वापर करून पिकांची गुणवत्ता कशी वाढवता येते यावर इथे मार्गदर्शन केले जाते. आज आम्ही आलो होतो हळदीमध्ये काही AIचा वापर आपण करू शकतो का हे जाणण्यासाठी. आम्ही त्यासाठी त्यांच्या AI लॅबला व्हिजिट केली. AI लॅबमध्ये आम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या पिकांवरचा डेटा कसा कलेक्ट करतात इथे आम्हाला यांच्या तंत्रशुद्ध पद्धतीने माहिती मिळाली. शेतकऱ्यांचा डेटा कलेक्ट करून त्यांना वेळोवेळी माहिती देण्यात येते. शेतकरी स्वतःसुद्धा ती माहिती ॲपद्वारे पाहू शकतात. यानंतर लॅब पाहून झाल्यावर आम्ही त्यांच्या फील्डवर व्हिजिट केली. इथे मुख्यत्वे ऊसावरती वेगवेगळे प्रयोग केले जातात. वेगवेगळ्या प्रजातींचा ऊस इथे आम्हाला पाहायला मिळाला. त्यावर AIद्वारे आणि पारंपरिक पद्धतीने कसा फरक येतो ते आम्हाला तिथं लक्षात आलं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं असलेल्या वेदर स्टेशन आणि वेगवेगळ्या प्रकारचे सेन्सर्स यामुळे हे AIचं तंत्रज्ञान शक्य कसं होतं आणि कशी माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचती याचा अभ्यास आम्हाला करता आला. अतिशय योग्य मार्गदर्शन आम्हाला KVK Baramati येथील तज्ज्ञांनी केलं, त्याबद्दल आम्ही त्यांचे शतशः ऋणी आहोत. धन्यवाद KVK Baramati.